यस, आलू की रोटी.
आमच्याकडे नाही रे. आईची अजिबात इच्छा नव्हती आप्पे करून द्यायची, पण मी तिला हट्ट केला की नाही मम्मा, उद्या मला जायचं आहे, त्यामुळे प्लीज तू आज आप्पे बनव असं. आणि तिने लगेच बनवायला घेतले. म्हणजे काय जादू आहे माहीत नाही मला, पण आप्पे अप्रतिम बनवते माझी मम्मी. चला, या आप्प्यांसोबत स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. I hope तुम्ही छान मजेत असणार. आणि ना म्हणजे रवा आणि जो आपली दही असते ना त्याचेच हे आप्पे आहेत. मी पण घरी बनवते, पण एवढे सॉफ्ट, लुसलुशीत आणि एवढे टेस्टी कधीच माझ्याने बनत नाही. म्हणजे मला पण असं वाटतं की मी मम्मीपेक्षा बऱ्याच रेसिपी आहेत ज्या जरा बेटर बनवते तिच्यापेक्षा, पण आप्प्यांच्या बाबतीमध्ये मी अजिबात तिला जे आहे ना तोड नाही देऊ शकत, मी कितीही प्रयत्न केले तरी. म्हणजे चटणीची सुद्धा गरज पडत नाही ना, एवढे छान ते आप्पे बनवते. आम्ही आता तुम्ही बघत असाल इथे फक्त आम्ही प्लेटमध्ये आप्पे घेतलेत आणि तसेच आम्ही खातोय. त्यामध्ये ती तिखट पण टाकते, म्हणजे असं आपण म्हणतो की मिरची टाकल्याने चव छान येते असं, ती मिरची पण टाकते, तिखट पण टाकते आणि तेच कांदा, टमॅटो, कोथिंबीर पण इतके छान बनतात ना, म्हणजे खरंच मी जेवढं छान म्हणते ना त्याच्या पलीकडे जाऊन तिचे ते आप्पे असतात. मला जर देता आलं असतं ना तुम्हाला की किती छान बनवते, मी तुम्हाला सगळ्यांना खाऊ घातलं असतं, तेव्हा सगळ्यांना समजलं असतं की खरंच अप्रतिम आहेत म्हणून. तर मी तर इथे मस्त बसून एन्जॉय करते आणि मम्मी तिकडे बनवून आम्हाला गरमागरम देत होती. मस्त आमचा नाश्ता करून झालेला होता आणि मम्मीने कालच्या दिवशी पण काही पिठं आमच्यासाठी दळून दिले होते. म्हणजे माझा खूप सामान आहे असं काही नाही आहे, मी आता बऱ्यापैकी सामान एवढा नेत नाही इकडून. जेव्हा म्हणजे लग्नाच्या नंतर 2-3 वर्ष जे होते ना स्टार्टिंगचे, तेव्हा जेवढं न्यायची ना त्याच्यात तर मी आता 90% कमी करून दिलं आहे. पण असे काही पिठं असतात बघा आपले, जसं की बाजरीचं पीठ आहे किंवा मग ज्वारी आहे, तर ती मी इकडून घेऊन जाते आणि जे म्हणजे रॉ मटेरियल पण घेऊन जाते, बाजरी ज्वारी, म्हणजे ते संपल्यानंतर पण तिकडे जाऊन आपण दळू शकतो, कारण आपण गव्हासारखं याला जास्त क्वांटिटीमध्ये नाही दळू शकत. आणि आमची घरची चक्की आहे म्हणून तिचा पण फोर्स असतो की एखाद किलो जे आहे तू बाजरीचं घेऊन जा, ज्वारीचं घेऊन जा, डाळीचं पीठ घेऊन जा. माझा एवढं जास्त सामान नाही आहे, पण मोठा भाऊ पण पुण्यालाच राहतो त्यामुळे, आणि त्याचा आता नवीन संसार आहे त्यामुळे त्याचं खूप जास्त असणार आहे. आता मग त्याचे पिठं म्हणा किंवा माझे पिठं म्हणा, बऱ्यापैकी मम्मीने सगळं काही काम करून ठेवलं आहे. पण सकाळी सकाळी म्हटलं चला, एवढ्या गेल्या 3-4 दिवसामध्ये काही अशी हवी तेवढी हेल्प तर मी आईला केली नाही आहे. ॲटलिस्ट जे कामं म्हणजे ज्या वस्तू आपल्याला घेऊन जायच्या आहे त्यांच्यात तरी थोडी मदत करूया म्हणून मी हे स्वतःचे पिठं आता गाळून भरून ठेवते. आणि खरंच इतके रिलॅक्स दिवस गेलेत ना माझे इथे 3-4, म्हणजे मला सांगताच येणार नाही तुम्हाला, इतकं मी आराम करून घेतला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये मी जास्त काही शूट वगैरे केलं नाही आहे. म्हणजे मी जर इथे I think मी चार दिवस होती इथे, 4 की 5 दिवस, पण मी 3च व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. कारण माझ्याकडे म्हणजे असं होतं की मी आता काय शेअर करू, जाऊ दे, तो आळस जो होता ना तो आलेला होता की आता तेच काय मस्त निवांत आराम करूयात वगैरे असं. आज पण दिवसभर मी काहीच नाही केलं, पण रात्री इतका छान पाऊस चालू होता ना, इतका मस्त व्ह्यू होता. चला म्हटलं पुण्याचं तर नेहमीच दाखवते, आज इथलं पण दाखवते तुम्हाला.
चालेल बेटा.
नाही, मी नाही राहणार.
पिया राहून जाय बेटा.
ती राहते तिथे रे.
नाही.
पियाला मी नाही जाऊ देणार आज. मला पिया हवी, मला पिया हवी हवीशी.
तुम्ही दोघं बी इथे राहिले तरी चालतंय म्हणा. तू बी येऊ नको आणि तिला बी पाठवू नको, दोघे डोकं उठाडत माझे.
मला पिया हवी हवीशी.
सकाळी सकाळी ब्लॉगसाठी पप्पा शर्ट घालून रेडी झाले. किती वाजता?
मी दिसत नाही मला.
किती वाजता? किती वाजले रे कार्तिक? उलटी घड्याळ समजत नाही. किती वाजले?
अरे 5
5:45.
5:45.
5:40.
5:45 वाजता.
मी नाही.
तुझी काय गरज आहे? तू नेहमीच दिसते.
दादा, काय करायचं?
एकदा कर परत. बोला, काय बोलायचं का तुम्हाला? काही दोन शब्द माझ्याबद्दल चांगले चांगले.
आता लवकर लवकर या बेटा. हं?
आता आता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर येईन.
हा.
कुठला फेस्टिवल येतो?
उन्हाळ्यात सुट्टी. हं?
कुठला सण येतो आता नंतर?
आता काही नाही, आता डायरेक्ट रक्षाबंधनच येईल मग.
डायरेक्ट रक्षाबंधन. तेव्हाच येईन मी
तेव्हा यावं लागेल.
इथे. परत परत उन्हाळ्याचं कोण गरम करायला येईल? तू येणार आहे का कार्तिक?
आलो मी 2-3 दिवसात.
आमच्याकडे नाही रे, इथे वापस येणारच का?
आता निघू जाते.
हा, ते बी आहे.
आता जाईन तेव्हा तर येईन मग इथं.
आणि पहिले तुमच्याकडे येईन तो.
चला मग. चल कार्तिक, बाय, भेटूयात 2 दिवसात. डोकं उठाय.
यस, आलोच मी 2-3 दिवसात.
आमच्याकडे नाही रे, वापस येणारच का?
आता निघू जाते.
हा, ते बी आहे.
आता जाईन तेव्हा तर येईन मग इथं.
आणि पहिले तुमच्याकडे येईन तो.
चला मग. चल कार्तिक, बाय, भेटूयात 2 दिवसात. डोकं उठाय.
चला पुन्हा प्रवासाला सुरुवात होते. सकाळी सकाळी आवरून आमचं सगळं झालं आहे आणि वेळ तर मी तुम्हाला दाखवलाच. तसं जाताना मला खूप काही असं वाटतं की अरे मी चालली असं काही वाटत नाही आहे. याचं रिझन हे पण असू शकतं, कारण गेल्या महिन्यामध्ये मम्मी पप्पा ते 2 दिवसासाठी आमच्याकडे आले होते आणि त्याच्या आधी पण आम्ही म्हणजे त्याच्या पहिल्या महिन्यामध्ये पण आम्ही जो होतो ना इकडे माहेरी आणि सासरी दोघीकडे जाऊन आलो होतो आणि तेव्हा पण 3-4 दिवस होतो तिकडे. सासरी पण मी 2-1 दिवस होती, इकडे 2-1 दिवस होती. सो तेव्हा पण छान राहणं झालं होतं आणि मागच्या 2 महिन्यामध्ये आमची अशी भेट होते, त्यामुळे मला काही एवढं रिअलाईज झालं नाही की आपण जातोय म्हणून. म्हणजे डोक्यात हेच थॉट होते की आपण परत जे आहे ते लवकर येऊ. जरी मी बोलून गेली मम्मीला की नाही मी आता उन्हाळ्यात येणार नाही कारण इकडे खूप गरम होतं, पण माहीत नाही सिच्युएशन चेंज होते आणि मन बदललं, सुट्ट्या मिळाल्या तर आपण येऊन पण जाऊ शकतो. चला या सगळ्यांना बाय करून आम्ही पुन्हा जे आहे ती प्रवासाला सुरुवात केलेली आहे. पुण्याला पोहोचायला ऑलमोस्ट तरीही कितीही लवकर जायचा प्रयत्न केला तरी 10 तास तर लागूनच जातात. पण ना मला हे जे उगवता सूर्य आहे ना, म्हणजे बऱ्यापैकी पावसाळा असला तर एवढा सूर्य बघायला मिळत नाही. तसा रात्री पाऊस पडून गेला आहे सगळ्याकडे, पण हा उगवता सूर्य बघून म्हणजे मला आतून इतकं छान आणि शांत वाटत होतं ना, म्हणून मी बऱ्याचशा क्लिप ज्या आहेत ना तुमच्यासोबत शेअर करते. आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर एक गोष्ट मी सांगते जी मला रिअलाईज झाली, म्हणजे उगवता सूर्य तुम्ही अशा पद्धतीने जर म्हणजे रेज होताना बघितला ना, आपला देवावरचा विश्वास जो आहे ना तो वाढायला लागतो. आणि मला असं वाटत होतं की सृष्टी जी आहे ती किती छान आहे. म्हणजे तुम्हाला वाटेल की अरे एवढे मोठे मोठे वर्ड्स बोलते, पण खरंच मला एवढं शांत फील होत होतं.
आणि वाटतं आपल्याला, कारण एवढ्या सकाळी आपण झोपलेलो असतो, सूर्य कुठे उगवतो कुठे मावळतो आपलं काहीच लक्ष नसतं. एकदा तुम्ही म्हणजे हे रिअलाईज करून घ्यायचं असेल ना तुम्हाला, कधीतरी सनरेज किंवा सनसेट पॉईंटवर जाऊन ना हे बघितलं पाहिजे, खरंच खूप छान वाटतं.
आणि ही मागे जी गादी बघताय तुम्ही, पिया एवढी कम्फर्टेबल झोपली होती ना याच्यावर. आणि ही गादी याच्यासाठी आणली की बेड आमचा मागवला गेलाय, पण आम्हाला मॅट्रेसचा जरा प्रॉब्लेम होता. मग पियाच्या पप्पांचं म्हणणं होतं की ते म्हणजे तिकडूनच घेऊन आले माझ्या सासरहून ही मॅट्रेस. तर ही कापसाच्या गादीची आहे आणि ही एकदम परफेक्ट तर नाही बसणार, कारण आमचा 3 बाय 6चा जो आहे ना तो बेड आहे, त्याच्यावर ही अगदी थोडी कमी जास्त होऊ शकते. पण त्यांचं असं म्हणणं होतं की काही दिवस जे आहे आपण ही तिथे वापरून बघूया आणि म्हणजे थोडासा छान वाटलं, कारण कापसाची गादी आपण आता लहानपणापासून आपल्या घराकडे पण कापसाचीच गादी असते, बाकी ह्या मॅट्रेस वगैरे तर आपण आता घ्यायला लागलोय, पूर्वीच्या काळापासून कापसाचीच गादी असते. तर मग त्यांचं म्हणणं होतं की काही दिवस टाकूया, जर छान वाटलं आपल्याला तर कंटिन्यू करूया, साईजमध्ये वगैरे व्यवस्थित आली तर, आणि नाहीच वाटलं तर मग आपण आरामशीर आपल्या कन्व्हिनियंटनुसार जे आहे ते सेल म्हणा काय म्हणा असं बघून जे आहे ना आपण मॅट्रेस नंतर मागून घेऊ शकतो. पण तोपर्यंत आता आमचा बेड आल्यानंतर जे आहे ना ही मॅट्रेस आम्हाला कामात येऊन जाईल. तर असं आहे अपडेट. पण पिया इथे एवढी छान कम्फर्टेबल मस्त झोपली होती.
बाकी बेड जो आहे ना तो आमचा 2-1 दिवसांनी येऊन जाईल आम्ही घरी पोहोचल्यानंतर. मग आता बघूयात पुढे काय होतं काय नाही होतं. बाकी तुम्हाला ते कपाट घेतलंय ते वाला एरिया पण तुमच्यासोबत शेअर करायचा आहे.
Hi Piya,
खाली गेला.
hi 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 hi.
Hi hi hi.
<laughs> फिरताय मस्त. पाऊस पडलाय भरपूर, कालच्या दिवशी पण खूप पाऊस पडलाय, परवा पण भरपूर पाऊस पडला होता, त्यामुळे थंड वातावरण आहे छान. आता डायरेक्ट घरी गेल्यावरच आपण भेटूयात.
आम्ही नसताना आलेले काही पार्सल. फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. सगळ्यात आधी चल आपण बाल्कनी बघूया, पण आज पार्सल होती म्हणून पिया डायरेक्ट पार्सल घ्यायलाच आधी ओपन करायलाच लागले. ओ my God, अरे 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 पाणी नाही झाडात, झाडात पाणी नाही.
तुझ्या
एक जग बांध, एक जग बांध लवकर.
कुठे?
अरे बापरे, हे बघा कसं झालंय ग बाई माझं झाड.
तुझं माझं सगळं बरं आहे आणि मी हे झाकून घेतलेलं फॉर my पान.
याच्यात पण नसेल मे बी पाणी. खूप पत्ते गळले म्हणजे याच्यात पण पाणी नाही आहे.
हे बघ पत्ता कसं आहे,
शिट, सगळं ओके आहे पण फक्त यांच्या दोघा तिघांमध्ये नाही आहे पाणी.
हे बघ
काय बाकी झाडं ओके आहेत माझी छान. कुठलं खराब झालं आहे अजून? याचे पत्ते थोडे जास्त येल्लो झालेले दिसत आहे. आणि ओ my God, हे गेलं गो बाई.
गुलाब,
गुलाबाचे खूप जास्त पत्ते येल्लो झाले आहेत. एक तर त्याला पाणी जास्त झालं असेल, नाहीतर मग कमी झालं आहे. बाकी सगळे झाडं आहेत व्यवस्थित माझे.
आणि माझं पण एकदम.
बरं आहे.
हां, गुलाब गुलाब मला असं वाटतंय की त्याला ना जास्त पाणी झालेलं असावं, है ना? पत्ते येलो झाले त्याचे. त्याला तर हे फुलं गेले ना की त्याची जास्तीची प्रुनिंग करून टाकावी लागेल, म्हणजे मग ते जरा व्यवस्थित राहील.
अरे बापरे, दिवा पडलाय डायरेक्ट.
राहू दे, राहू दे. पण इथे ठेवलंय तरी पण फुलं मात्र छान येत आहे मस्त. नेहमीसारखं सदाफुली खूप छान ग्रो झाली आहे. ह्याची पण पत्ती गळत आहे, म्हणजे याला पण पाणी जास्त झालंय. शिट. आता हे सगळं पसारा जो आहे तो आवरावा लागेल. हा, मी टाकलं ते पाणी, त्यात नव्हतं अजिबात, म्हणजे सुकलं होतं ते. हां, त्याच्यात पाणी टाकलंय.
चल ना.
चला आता आम्ही सगळे हे आवरतो, घर आवरायचं आहे, मग भेटूयात आपण रात्री.
हे बॉक्स खोलण्याची एक्साइटमेंट पियाची एवढी होती की ती कंटिन्यू माझ्या मागे अशी तिचं बोलणं चालू होतं की मम्मा पहिले हे खोलून घे आणि मग तुला जे काम करायचं कर. कारण तिला माहिती की मी एकदाची बाल्कनीची क्लिनिंग किंवा घरातली क्लिनिंग करायला लागली ना की मग मला काही संध्याकाळपर्यंत मम्मा लक्ष देणार नाही माझ्याकडे. आणि म्हणून म्हटलं चला, ती म्हणते एवढं तर आपण हे बॉक्स ओपन करूयात. तर हे पियाच्या पप्पांना आता दिवाळीचं गिफ्ट मिळालेलं आहे. बॉक्स ओपन करताना माझ्या डोक्यात भरपूर थॉट्स होते की हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे, किंवा ते आमचं जेव्हा डिस्कशन होत होतं आणि त्यांनी मला सांगितलं की दिवाळीचं गिफ्ट जे आहे ते ते सेंड करणार आहेत कंपनीवाले, तर मला असं खूप वाटत होतं की काहीतरी युजफुल द्यायला पाहिजे यार, जेणेकरून आपण जे आहे ते डेली लाईफमध्ये त्याला यूज करू शकू असं. आणि ते पियाला पण माहिती होते की डॅडाच्या कंपनीमधून हे आलं आहे आणि म्हणूनच तिला खूप जास्त एक्साइटमेंट होती. तुम्हाला दाखवते मी पुढे काय आहे. पण खरंच मला असं वाटतं की काहीतरी युजफुल दिलं पाहिजे. तर इथे तुम्ही बघताय जसं या बॉक्समध्ये, बॉक्स बाहेरून खूप छान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट मला आवडली, याच्यामध्ये काजू बदाम जे काही ड्रायफ्रूट्स आहेत 4 प्रकारचे ते दिलेले आहेत. पण जे जार्स आहेत ना ते मला आवडले की चला असे छोट्या साईजचे जार जे आहेत ते झालेत माझ्याकडे, जे आपण एकावर एक ठेवू शकतो किंवा छोट्या छोट्या काही वस्तू ठेवायच्या असतील तर ते आपण किचनमधलं ठेवू शकतो असं. बाकी असं वाटतं मला हे काजू बदाम देणं त्यांनी बंद केलं पाहिजे. काहीतरी युजफुल द्या, जसं की तुम्ही इलेक्ट्रिक केटल देऊ शकता पाणी गरम करायची, किंवा तुम्ही इस्त्री द्या, नाहीतर मग तुम्ही काहीतरी छान छोटंसंच द्यायचं, कारण याचाही त्यांना भरपूर खर्च लागेल. पण मला कळत नाही हे कंपनीवाल्यांना का नाही समजत. तर हे ना त्यांनी कॅन्डल आहेत ॲक्च्युली, हे मोतीचूरच्या शेपमध्ये आहेत हे लाडूसारखं, पण ह्या कॅन्डल आहेत जे दिवाळीनंतर रिसीव्ह झाले, म्हणजे आता पुढच्या वर्षाची वाट बघावी लागेल. पण याच्यातून सुगंध खूप छान येत होता. अजून काय देऊ शकतात कंपनीवाले मला माहीत नाही, कोणी कंपनीवाल्यांनी माझा व्हिडिओ बघितला तर I think त्यांना नेक्स्ट टाईम तरी आयडिया येईल की असं काहीतरी दिलं पाहिजे. म्हणजे मायक्रोवेव्ह द्या, एअर फ्रायर द्या. तसं एअर फ्रायर आम्हाला 2-3 वर्षापूर्वी मिळालं होतं, पण अजून बऱ्याच वस्तू आहे अशा किचनमधल्या किंवा डेली लाईफमधल्या ज्या आपण यूज करून घेऊ शकतो. पण ठीक आहे, आता फ्रीमध्ये मिळाल्यावर म्हणजे आपण एवढं जास्त पण नाही बोलू शकत. पण हे एक गोष्ट मला आवडली त्यांची, कारण मला हे घ्यायचं होतं आणि मी असं म्हणजे इलेक्ट्रिकवाला नव्हतं घ्यायचं मला.
ते याच्या खाली ना एक छोटंसं आपण टी लाईट ठेवू शकतो आणि तसं मला घ्यायचं होतं. म्हणजे याचं कसं याचं लाईट बिल पण येईल शेवटी म्हटलं तर. आणि इथे मी तुम्हाला बोट लावून दाखवते ना, तिथे I think पाणी टाकतात वाटतं आणि त्याच्यानंतर 1-2 ड्रॉप जे आहे ना ते इसेन्शियल ऑइलचे टाकतात. आणि मग जसं हे जे मधलं लाईट आहे ना तो सगळं गरम करतो, कारण हे हळूहळू गरम व्हायला सुरुवात झाली आता. आणि मग ते गरम होतं ना तर ते मग पाणी पण गरम होतं आणि मग ते इसेन्शियल ऑइल जे आहे ना ते पूर्ण घरामध्ये सुगंध जो आहे तो पसरवतं. I think असंच आहे, पण त्याच्यामध्ये पाणी टाकतात का आधी मला हा थोडा डाऊट आहे. तुमच्यापैकी कुणाला माहीत असेल तर मला सांगा. तर असं दिवाळीचं गिफ्ट मिळालेलं होतं. पियाची एक्साइटमेंट पूर्णपणे जी होती ती आम्ही म्हणजे काढून घेतली की ठीक आहे बाई चल तू बघ असं. आणि मी माझी बाल्कनी जी आहे ती पूर्ण सॉर्टेड केली. बरेचसे प्लांट जे आहेत ते माझ्या इकडे तिकडे ठेवून झाले होते, पण माझा फोकस फक्त एकाच गोष्टीवर होता की हे सगळे प्लांट उचलूया आणि खालचा जो म्हणजे जागा आहे ती रिकामी करून आपल्याला झाडून पुसून काढता येईल म्हणून, कारण भरपूर म्हणजे तो खराब झालेला होता, तुम्हाला दाखवलं मी तसं. बाकी आता हे झाड पण थोडंसं रिकवर जे आहे ना ते व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि मी कुंड्या फक्त उचलून ठेवून दिलेल्या आणि बाकी माझं एकही झाड असं गेलेलं नाही आहे. एक माझ्याकडे पिंक कलरचं जास्वंद होतं बघा, खूप पूर्वी होतं ते. तर त्याचे पत्ते म्हणजे आम्ही जायच्या आधी पण बऱ्यापैकी त्याचे पत्ते म्हणजे गळलेले होते, तर ते अजून थोडं एक्स्ट्राचं खराब झालं. आता बघूया त्याची प्रुनिंग वगैरे करावी लागेल, पण सगळे झाडं माझे सेट करून झाले. आणि जरी यामागचा स्ट्रगल असतो ना की जाताना झाडांची काळजी घ्या, आल्यानंतर त्यांची काळजी घ्या, एक्स्ट्राचं काम करा, पण याच्यानंतर शांतता मिळते बघा मनाला. आणि तुमच्यापैकी जो कोणी गार्डनर असेल ते समजून घेऊ शकतात. इकडची झाडंही सगळे माझ्या जागेवर लावून झालेली आहेत. हे लकी बांबूचं प्लांट ना मी काही दिवसापूर्वीच घेतलेलं होतं आणि याला मी ड्राय बाल्कनीमध्ये ठेवून गेली होती. त्याच्यातला एक लकी बांबू जो होता ना, म्हणजे त्यांनी बंचमध्ये ठेवलेलं असतं हे, त्याच्यातला एक जरा खराब होत होता. मला जाण्याच्या आधी थोडा डाऊट होता की याला काढून घ्यायचं का, पण म्हटलं जाऊ दे काय फरक पडतोय, मी राहू दिलं तसंच. पण त्या एकामुळे ना त्याच्या आजूबाजू दोन दोन जे होते ना त्या सगळ्या त्या स्टिक आहेत ना त्या खराब झालेल्या. मी आता तेच सगळं आमचं जेवण वगैरे सगळं करून झालं आहे, घर पण आवरून झालं आहे. मी आता ते स्टिक जे आहेत ना त्या काढून फेकून दिल्या, कारण एकामुळे मग बाकी पण सडायला जे असते ना ते सुरुवात होते. आणि याचा मला खूप जास्त अनुभव नाही आहे, कारण मी आताच घेतलं आहे. जसं जसं आपण झाड पुढे वाढवत जातो तसं आपल्याला एक्सपिरियन्स येतो. बाकी मी आता थोडीशी त्याची कटिंग पण करून टाकली, खालून जे रूट्स असतात त्यांची. पण एक गोष्ट ना खूप छान झाली, आल्या आल्या मला रिअलाईज झालं घरी जेव्हा आम्ही दरवाजा खोलत होतो की हे जे मनी प्लांट ठेवलं आहे ना बाहेर ते मी इथेच ठेवून गेलेली होती, त्याची ग्रोथ खूप छान झालेली आहे. आणि आता असं वाटते की याला कट करावं आणि याची कटिंग जी आहे ती पाण्यात ग्रो करावी. माझ्या डोक्यात हेच थॉट चालू असतात की आपण कसे झाडं मल्टिप्लाय करून घेऊ शकतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना वाटेल की किती झाडं आहेत पियाच्या मम्मीकडे, तरी हिचं मन काही भरत नाही. आणि खरंच माझं मन अजिबात भरत नाही. याची ग्रोथ बघून खरंच खूप मस्त वाटतंय मला. चला या मस्त झाडांसोबत मी जो आहे माझा आजचा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमधून नक्कीच सांगा. भेटूयात आपल्या रेग्युलर रुटीन व्लॉगमध्ये. चला तर मग तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.